महामुंबई मेट्रो कामगार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी राजगुरुनगर येथील ॲडव्होकेट निलेश बाळासाहेब आंधळे यांची निवड झाली आहे. औद्योगिक कायदे, कामगार हक्क आणि कामगार कल्याण या क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असणारे ॲडव्होकेट निलेश आंधळे यांच्या निवडीमुळे संघटनेच्या कामकाजात अधिक सुसूत्रता व न्यायधिष्ठतेची जोड मिळणार आहे. अनेक महत्त्वपूर्ण प्रकरणांमध्ये कामगारांच्या बाजूने प्रभावीपणे युक्तिवाद करणाऱ्या ॲडव्होकेट निलेश आंधळे यांचे संघटनेच्या सदस्य, पदाधिकारी व कामगारांनी स्वागत केले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.